कोणत्याही जखमी झालेल्या रुग्णाला दवाखान्यापर्यंत नेईपर्यंत जो काही तात्पुरता इलाज केला जातो त्याला म्हणतात प्राथमिक उपचार किंवा फर्स्ट एड. हे फर्स्ट एड आपण विविध कारणासाठी अप्लाय करतो. मात्र आज या कुतूहल विज्ञान प्रदर्शनीमध्ये एक असा स्टॉल आहे जो खरोखरच लाईफ स्किल आहे, कारण की मुलांना तो लाईफ स्किल शिकवतो, जीवन जगण्याचं कौशल्य शिकवतो. स्नेक बाईट झाल्यावर नेमकं काय करायला पाहिजे? साप चाव चावल्यावर पूर्वी लोक काहीतरी मिरची वगैरे खात, की मिरची जर समजा गोड लागली तर साप चावला असा निष्कर्ष पूर्वी बांधत असत. मात्र अ, शास्त्रीयदृष्ट्या आपण आज या अ, मदर टेरेसा नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार आहोत की काय त्याचे सिम्पटम्स आहेत आणि काय फर्स्ट एड केले पाहिजेत. अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार सर, welcome sir, good afternoon.
हां,
तर मी Amruta Pradhan G N M first इयरची विद्यार्थिनी असून Mother Teresa College of Nursing येथे शिकत आहे. तर आमचा टॉपिक आहे की स्नेक बाईट म्हणजे सर्पदंश. तर सर्पदंश झाला म्हणून आपण कशा प्रकारे ओळखू शकतो व त्याचे साईन व सिम्पटम्स काय असतात व त्यावर आपण फर्स्ट एड म्हणजे प्रथमोपचार काय करू शकतो, आज आपण येथे बघणार आहे. तर सर्वप्रथम आपण हे हे समजून घ्यायला पाहिजे की हे समजून घ्यायला पाहिजे की आपल्याला सापाचा चावा झालेला आहे, मग हे आपण आपल्याला कशावरून कळणार की आपल्याला साप चा सापाचा चावा झालेला आहे. तर त्या त्या ठिकाणी आपल्याला ठळक असे दोन ठसे आढळून येतात. त्याच्या आजूबाजूची जी त्वचा असते म्हणजे स्किन असते ती निळी व काळी पडते, तिथं स्वेलिंग येते व तिथं तिची जागा ही दुखू लागते व तिथं रक्तस्राव होऊ शकते थोड्या प्रमाणात.
म्हणजे या दोन दंशावरून आपण समजायचं की सापाला दोन दात आहेत समजा.
हा हा दोन दात आहे, ती एकापेक्षा जास्तही असू शकतात, कारण साप हे एक वेळा किंवा दोन वेळा अशा प्रकारे ही चावा घेऊ शकतो.
बरोबर.
तर त्यावरून आपल्याला असं ओळखून येते किंवा दिसून येते की अशी दोन ठसे आपल्याला दिसतात किंवा तिथून थोड्या प्रमाणात रक्तस्राव होतो, ती जागा काळी निळी पडते, पेन होते व पेशंट जास्त घाबरल्यामुळे आपल्याला चक्कर येऊ येऊ लागतात, तिथं ब्रिदिंग डिफिकल्टीज म्हणजे श्वास घेण्यास प्रॉब्लेम होते आपल्याला. मग त्यानंतर मग आपण त्यावर काय औषधोपचार करू शकतो तर ते आपण बघणार आहे, किंवा आपण कोणत्या गोष्टी करायला हव्या व कोणत्या गोष्टी टाळायला हव्या. तर सर्वप्रथम जे आपला ट्रेडिशनल ट्रेडिशनल एक हे असते, एक ट्रेडिशनल मानसिकता असते आपली की आपण कोणत्याही बाबाकडे किंवा किंवा महाराजकडे, हा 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 ते पान उतरण्यासारख्या गोष्टी, जसे की सरांनी आपल्याला सांगितलेच आहे की कोणत्याही बाबाकडे किंवा महाराजकडे जाऊन ते आपल्याला लवकरात लवकर बरे करतील करतील असा एक आपल्याला एक गैर गैरसमज असतो.
त्याला पान लागणे म्हणतात, पान उतरणे.
तर तिथे जाऊन काय होते, आपल्या तिथे जाऊन फक्त नष्ट वेळ नष्ट होतो. आपण तिथे त्या ठिकाणी न जाता लवकरात लवकर हॉस्पिटलला जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा ॲम्ब्युलन्सला कॉल केला पाहिजे. तर त्यानंतर आपण बघू शकतो की जसं की इथं दिलेलेच आहे, जसे की घरगुती उपचार, म्हणजेच घरगुती उपचार कसे की जेव्हा आपल्याला जर थोड्या प्रमाणात जर काही आपल्याला लागलं किंवा आपल्याला काही काम करताना कट वगैरे जर झाला तर आपण घरगुती उपचार म्हणून त्यावर हळद वगैरे किंवा लेप वगैरे लावण्याचा प्रयत्न करतो. तर ते या या ठिकाणी त्याचा काहीही उपयोग होणार नाही आपल्यासाठी. त्या ठिकाणावर कोणत्याही प्रकारचा हळद किंवा लेप लावण्याचा प्रयत्न आपण नाही केला पाहिजे किंवा त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा काढा वगैरे देण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे.
जसे की इथं दिसून येते की काही प्रमाणात लोक जे आहे त्यांना असा गैरसमज असतो की ती जखम कापल्यामुळे त्यातलं विष जे आहे ते बाहेर पडू शकते, पण हे एकदम हा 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 येस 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 हा हा ते आहे आपल्याकडे पॉइंट.
बाहेर गेला. ते सिनेमामध्ये पण दाखवतात काहीतरी, ते नट असा तो. हा.
जेव्हा ते जेव्हा व- ते मूवीज वगैरे मध्ये आपल्याला सांगतात की असं सकिंग म्हणजेच विष ओढून घेण्याचा किंवा शोषून घेण्याचा ते प्रयत्न करतात, तर हे पण एकदम रॉंग पद्धत आहे.
पाच ते दहा मिनिटामध्ये कलेक्टर साहेबांचं आगमन होणार आहे.
ते कशामुळे की जेव्हा आपण ते विष शोषून घेण्याचा प्रयत्न करतो तर तेव्हा ते विष म्हणजे त्या त्या व्यक्तीला जे साप चावलेलं आहे त्या व्यक्तीच्या शरीरात म्हणजे ब्लडमध्ये तर ते विष पूर्णपणे फैललेलं असतेच, पण जेव्हा तो व्यक्ती तो विष ओढून घेण्याचा प्रयत्न करतो त्या दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरातही ते ते विष जा- जाते ते विष जाते.
विज्ञान भारतीचे नरेंद्रजी सातपुडे सर, त्यासोबत त्यांच्या टीमचं इथे हार्दिक स्वागत. कारण हे जे काही भव्य दिवस आपल्याला दिसत आहे, वाशिममध्ये जे काम झालं ते विज्ञान भारती नागपूर व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वाशिम यांनी पुढाकार घेतला आणि वाशिम जिल्ह्यासाठी सर्वत्र ‘कुतूहल’ झालेलं आहे.
त्यामुळे त्या दोन्ही व्यक्तीचा जे आहे ना जीव जाण्याचा धोका हे जास्त वाढतो. त्यामुळे आपण अशा प्रकारे सकिंग म्हणजेच विष ओढून घेण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे.
आपल्याकडे
त्यानंतर
मला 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 एक
गतिशील साखळी
हा
सांगा, थोडं थोडं मला थांबवतो.
आहे, जी चैन आहे, ते नवीन जिल्ह्याचे विद्याभर
अ, हे दंश झाल्यावर अ, हात आपला काळा निळा पडतो, बरोबर?
ही साखळी वाशिम पर्यंत जोडल्या गेली
अ, सापाचे दोन प्रकार आहेत, विषारी, निम निमविषारी किंवा मग अ, बिलकुल
येस
हजारो
विषारी नाही.
येस
विद्यार्थ्यांना विज्ञानाचं ज्ञान इथे मिळालेलं आहे.
तर मग विषारी साप चावल्यावर किंवा मग बिनविषारी चावल्यावरही त्वचा काळी पडते, निळी पडते?
तर सर्व टीमचं मनापासून स्वागत, धन्यवाद.
हा हा सर, तर मग ते जे साप आहे आपले त्याचे दोन प्रकार पडतात, जसे की एक विषारी असते, एक बिनविषारी असते. तर जेव्हा ते विषारी किंवा बिनविषारी सापाला दात जे आहे ते दोनच असतात, तर त्याचे आपल्याला ठसे दोनच उमटून येतात. पण जे विषारी विषारी साप आहे त्याच्या त्याचे जे एक साइन अँड सिम्पटम्स म्हणजे एक लक्षण असते की ती जागा जी आहे ती निळी पडते किंवा काळी पडते किंवा ती जागा सुजते किंवा त्या पेशंटला खूप जास्त ब्रिदिंग डिफिकल्टी म्हणजे श्वास घेण्यास प्रॉब्लेम होते.
हा, जे बाजूला मागं बसलेले सर्व विद्यार्थी, आपल्या सगळ्या महिला विद्यार्थी इथे या, समोर या खुर्चीवर पहिले.
तर या लक्षणावरून आपण ओळखू शकतो की तो साप विषारी आहे की बिनविषारी आहे.
पहिले आपण पहिलं समोर फुल करू, मग मागं जाऊ. या पुढं
तर मग यानंतर आपण बघ बघणार आहे की जसं की मानसिक आधार म्हणजे सायकोलॉजिकल सपोर्ट त्या व्यक्तीला दिला पाहिजे.
सगळेजण
जसे की आता आपल्याला साप चावलेला आहे तर मग आपण सर्वात आधी आपण खूप भीतो किंवा आपल्याला भीती वाटते, मग आपल्याला असं वाटते की आता मी मरणार तर नाही, मला साप चावलेला आहे, आता माझं कसं होणार, काय होणार.
हम्म.
तर त्याआधी आपण असे असं पॅनिक न होता किंवा आपण स्वतः स्वतःलाही घाबरून न देता व त्या व्यक्तीला ज्या व्यक्तीला ते चावा झालेला आहे त्या
बरोबर आहे,
सगळ्यांनी समोर यायचं आहे. कोणती खुर्ची खाली दिसली नाही.
व्यक्तीलाही घाबरून न देता त्या व्यक्तीला असा एक धीर द्यायला पाहिजे की नाही बाबा तुला काही नाही होणार, आपण लवकरात लवकर तुला हॉस्पिटलमध्ये नेण्याचा प्रयत्न करू, त्यावर काही ना काही प्रथमोपचार करू
या समोर सगळे मागचे विद्यार्थी इथे या. कलेक्टर साहेब येत आहे, आपण ते
बरोबर आहे.
व लवकरात लवकर
तुम्ही जे
शिस्तबद्ध
हॉस्पिटलला जाऊ.
सांगितलं ना, मानसशास्त्रीयदृष्ट्या आपण घाबरतो,
पद्धतीने आपण जाऊ इथं.
हा हा
या सगळेजण, सगळ्यांनी इथं समोर खुर्च्या
कारण की पूर्वी मी एक रील पाहिली होती की त्याला सांगितलं जातं की तुम्हाला आता आम्ही मृत्यूदंडाची शिक्षा देणार आहोत आणि तुम्हाला दोन विषारी सापांचा चावा केला जाणार आहे.
yes
मात्र त्या व्यक्तीला अ, काहीतरी सुया टोचतात डोळ्यावरती पट्टी बांधून, आणि त्या वि- त्या व्यक्तीच्या भीतीमुळेच त्याच्या शरीरामध्ये ते विष तयार होतं.
बाहेर थांबलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की दोन वेळेस कोणतीही खुर्ची खाली नाही राहिली पाहिजे.
म्हणजे ही एक सायकोलॉजिकल प्रोसेस आहे. घाबरलं नाही तर आपण वाचू शकतो धीर धरल्यास. अगदी बरोबर आहे.
yes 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 sir, ते एकदम अगदी बरोबर आहे तुमचं. तर त्यानंतर मग आता आपण बघणार आहे की मग आता आपण हॉस्पिटलमध्ये जर जातच आहे, पण हॉस्पिटलमध्ये जर हॉस्पिटल जर दूर असेल तर तेवढ्या वेळेमध्ये आपण ते हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत आपण आपल्याकडून आपण काय प्रयत्न करू शकतो त्या व्यक्तीला
हर्षाली जाधव मॅडम, आपल्या सीपीआरची लिस्ट ज्यांना ते द्या लवकर
हम्म.
वाचवण्याचा. तर त्यानंतर आपण त्या प्रोसेसमध्ये बघणार आहे.
आपण बघणार आहे सर आता की हे ज्या ठिकाणी आपल्याला सापाने चावा घेतलेला आहे त्या ठिकाणची स- आपण कशा पद्धतीने ते स्वच्छ करायला पाहिजे. तर सर्वप्रथम आपल्याकडे जे काही वॉटर अवेलेबल आहे त्या स्वच्छ पाण्याने आपण त्याला धुवून घ्यायला पाहिजे.
सीपीआर वाल्याची जी यादी अहवाल आपण इथे देणार आहोत, तर मी त्यांचे
त्यानंतर सर आप- हो सर, स्वच्छ पाण्याने, कसं टॅप वॉटर असतात त्या पाण्याने आपल्याला धुवून घ्यायला पाहिजे.
पाण्याने समजाल.
त्यानंतर आपल्याकडे जे काही स्वच्छ कापड आहे त्या पद्धतीने आपल्याला असं टॅप टॅप करून त्याला पुसून घ्यायला पाहिजे. सर, त्याला कुठल्याही प्रकारचे चोडू चोडायचे नाही. जर चोडलं तर जे काही पेरिफेरल सरफेस आहे त्यामध्ये सर ते विष पसरण्याची शक्यता असते. त्यानंतर सर त्या पेशंटला धीर द्यावा आणि आपल्याकडे जे काही स्टिक अवेलेबल राहते, लाकडी ठोकळा म्हणू शकतो आपण, तर त्या स्टिकमुळे ॲज अ सपोर्ट म्हणून त्याला आपण देणार आहोत. त्यानंतर सर, आता असं नाही की फार्मर आपल्या याच्यामध्ये असतात तर फार्मर त्यांच्याकडे सर्व ठिकाणी अवेलेबल राहत नाही बँडेजिंग.
हम्म.
कधी कधी मग ते जे आप हा सर, जे काही साडीचा कपडा असतो त्यांचा सुद्धा तो वापर करू शकतात बँडेजिंगसाठी, अथवा एखादा रुमाल असला त्यांचा सुद्धा ते वापर करू शकतात बँडेजिंगसाठी.
कपडा, हा, कपडा पण बांधतात.
तर आपल्याकडे बँडेजिंग आहे तर आपण बँडेजिंग करून दाखवू. त्यानंतर सर, ही बँडेजिंग करत असताना खालच्या साईडने ते वरच्या साईडला करायला पाहिजे आणि ती बँडेजिंग करत असताना जास्त घट्टही बांधू नये आणि जास्त सेल्फ सुद्धा बांधू नये, म्हणजे की ते जास्त त्याचा प्रेशर, त्याचा जे काही दाब आहे त्या ओळखावा आणि ते अनालिसिस करे केल्याच्या नंतरच आपण त्याला बँडेजिंग करावी. अशा पद्धतीने सर बँडेजिंग करायला पाहिजे. आणि जे
म्हणजे जेणेकरून हे अ, रक्ताभिसरण समोर शरीरात जाणार नाही.
हा सर, बाहेर जा, मागे जाणार नाही, सर्व बॉडीला ते र- जे काही विष आहे ते पसरणार नाही बॉडीमध्ये. त्यानंतर सर आपल्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे अ- त्या पेशंटला आणि ॲज पर डॉक्टर ऑर्डरनुसार त्याला अँटी स्नेक वेनम हे इंजेक्शन देणार आहे. अँटी स्नेक वेनम हे इंजेक्शन आहे सर, हे त्याचा पेशंटचा जीव वाचवावा म्हणून आपण अँटी स्नेक वेनम हे इंजेक्शन आपण त्याला प्रोव्हाइड करत असतो सर.
तर अ, मदर टेरेसा नर्सिंग महाविद्यालयातील ह्या अ, प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनी भविष्यात ह्या अनेक रुग्णांचे प्राण वाचवणार आहेत. आणि स्नेक बाईट झाल्यावर प्राथमिक उपचार कसा करावा किंवा मग प्रथमोपचार जरी येत नसतील मात्र वेळ वाया न घालून त्या रुग्णाचे आपण प्राण वाचवू शकतो. पूर्वी जे काही लोक परंपरागत पद्धती वापरायचे की पान लागल्यावर एखाद्या अ, मंत्र उच्चारणे किंवा मग तसं काही अ, आता तरी शक्य नाही आहे. मात्र मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपण काहीतरी असं सैल कपडा घेऊन ती जागा बांधू शकतो आणि ती जे काही स्किन आहे ते आपण अ, ग- स्वच्छ करून त्याला अ, हॉस्पिटलमध्ये दाखल करू शकतो. म्हणजे स्नेक बाईट झाल्यावर जीव कसा वाचवायचा हे या अ, स्टॉलच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. कारण की अ, विषारी आणि बिनविषारी साप जर चावला, आप- लोकांना माहीत नसतं नेमकं साप कोणता आहे तो, मात्र घाबरूनच आपण अ, आपल्या प्राणास मुकतो. त्यामुळं साप चावल्यावर अ, सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपण घाबरायचं नाही, धीर ठेवायचा, जरी तो विषारी किंवा बिनविषारी असेल, आणि जे काही ॲज पर the यांनी सांगितले फर्स्ट एड त्याची अंमलबजावणी करायची. खूप अ, अशी तुमचा हा स्टॉल आहे जो जीव वाचू शकतो. धन्यवाद. Thank you so much.
Thank you sir.
Thank you sir.